आठवतो की संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश हा यशवंतराव चव्हाणांनी आणला असा आरोप आपण त्यांच्यावर करूया नको, असा आरोप आपण त्यांच्यावर करूया नको. त्यांना तो आणायचाच नव्हता, त्यांना आणायचाच नव्हता, तो आपण आणलेला आहे. हा जो संयुक्त महाराष्ट्र केला त्याची गोष्ट काय होती? समाजवादी भारतामध्ये समाजवादी महाराष्ट्र, समाजवादी भारतामध्ये समाजवादी महाराष्ट्र, ते जे अपूर्ण स्वप्न आहे ते आपल्याला पूर्ण करायचंच आहे. पण भारतामध्ये जर समाजवाद यायचा असेल तर महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राची आपली जी राजकीय जबाबदारी आहे ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. आपल्यावर काय जबाबदारी आहे? मी एकच मुद्दा मांडणार आहे. आज भारतामध्ये सर्वात भ्रष्ट आणि सर्वात अनितिमान सरकार जर कुठलं असेल असा आपण प्रश्न विचारला, उत्तर काय द्याल? महाराष्ट्राचं सरकार हे सर्वात नीतिभ्रष्ट सरकार आहे.